मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी पोलीस पथक हे 13 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास गोटुंबे आखाडा परिसरामध्ये गस्त घालत असताना आरोपी अनिकेत तोडमल हा त्याच्याजवळ विना नंबर आणि विना कागदपत्र असलेली दुचाकी स्वतः वापरत असताना मिळून आला आहे. त्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे तसेच पोलीस नाईक सचिन ताजने, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कुराडे आदी पोलीस पथक 13 जुलै रोजी रात्री 9च्या दरम्यान राहुरी ते शनिशिंगणापूर रोडवरती गस्त घालत होते. त्यावेळी गोठुंबे आखाडा येथील पुलावरती अनिकेत तोडमल हा बजाज कंपनीची विना नंबरची प्लॅटिना मोटरसायकल घेऊन जाताना दिसला. पथकानं त्याला थांबवून त्याचं नाव आणि गाव विचारलं असता तसेच त्याच्याकडील मोटरसायकलच्या नंबरबाबत आणि कागदपत्रांबाबत विचारपूस केली तेव्हा सदर मोटरसायकल त्याच्या भावानं सेकंड हँड घेतली आहे आणि गाडीचा नंबर आणि ती कोणाच्या नावावरती आहे याबाबत माहिती नाही असं त्यानं सांगितलं. गाडीच्या मालकीबाबत कुठलाही पुरावा प्रथमदर्शनी मिळून आला नाही. त्यामुळे पोलीस पथकानं सदर मोटरसायकल जप्त केली आहे. पोलीस नाईक सतीश कुराडे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी अनिकेत कैलास तोडमल याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला गाडीचे कागदपत्र सादर करण्यास सांगण्यात आलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सूरज गायकवाड हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.